रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वडखळ डोलवी येथील तिसऱ्या टप्प्यातील JSW प्रकल्प आणि धरमतर पोर्ट यांच्या विस्तारीकरणासाठी पर्यावरणपूरक जनसुनावणी धरमतर जेटीनजीक आज घेण्यात आली. निवासी उपजिल्हाधिकारी संदेश शिर्के यांच्या अध्यक्षतेखाली जनसुनावणी पार पडली. 2:45 वाजता सुरू झालेल्या जनसुनावणीत JSWच्या अधिकाऱ्यांनी त्यांचे उपक्रम रंगवण्यात व प्रकल्प किती गोजिरवाणा हे सांगण्यात जनसुनावणीचा अर्धा वेळ खर्ची केला. तर उरलेल्या वेळात स्थानिक, भूमिपुत्र, शेतकरी व पर्यावरणप्रेमी हे प्रदूषण, रोजगार, आरोग्य, शेती, खरबंदिस्ती व पर्यावरणाचे मुद्दे पोटतिडकीने मांडत असताना विरोधकांचे मुद्दे ऐकून न घेता जनसुनावणी लगबगीने आटोपती घेतल्याने जनतेतून संतापाची लाट उसळली. यातही कहर म्हणजे बोलणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या हातून माईक खेचून घेतल्याने सुनावणीबाबत प्रचंड नाराजी व्यक्त केली. तर अनेकांनी ही सुनावणी बेकायदेशीर झाली असल्याचे सांगितले. प्रदूषणाने मृत्यूदर वाढत असताना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ याकडे दुर्लक्ष का करतोय? आजची जनसुनावणी नेमकी कशासाठी होती? केवळ फार्स व दिखाऊगिरी का करण्यात आली? जनसुनावणीत हरकती मांडणाऱ्या नागरिकांचा आवाज का दाबण्यात आला? प्रदूषणाचे मुद्दे मांडले जात असताना गोंधळ का झाला? असे अनेक सवाल या जनसुनावणीच्या निमित्ताने अनुत्तरित राहिले आहेत.
पुढचं घ्या, पुढचं घ्या, चला.
करतो.
चला, पुढचं.
एक मिनिट सर, एकच मुद्दा.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला हेच विचारत होतो की पर्यावरण मूल्यांकन अहवालाची प्रत, मराठी प्रत जी आम्हाला अभ्यासाला दिली आहे, ती साक्षांकित करून द्या. आता मी इथलं प्रेझेंटेशन पाहिलं, ते मराठी भाषांतरित 23 पानांचं आहे. आम्ही जे म्हणणं तयार केलं ते मराठी भाषांतरित 11 पानांचं असलेल्या मुद्द्यानुसार केलेलं आहे.
हरकतीचं बोला, हरकत काय ते बोला, चला.
त्यातला पान क्रमांक 2, चौथा पॅरा, याच्यानंतर याच्यामध्ये असं नमूद केलंय की या विस्तारानंतर 4,00,155.300 घनमीटर इथे ड्रेजिंग होणार आहे, एकूण ड्रेजिंग. माझी आपल्याला विनंती आहे साहेब की SCA, SCM आणि खारभूमी विभागाचा अहवाल आहे 2023चा, तो जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा दिलेला आहे. त्यांनी याच्यामध्ये जे नमूद केलंय त्या अहवालाची कॉपी मी दिलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे या पत्रानुसार आणि या अहवालामध्ये जे दिलेलं आहे.
पुढचं घ्या.
प्रकल्पाच्या सुनावणीला मी साहेब विनंती करतोय, जेटी लगत आमच्या शेतकऱ्याच्या जमिनीत खारफुटीमुळे तिथे खारफुटीची कांद्यामुळे नुकसान आहे. आम्हाला कांदा नुकसान काढण्यासाठी आपण परवानगी द्यावी की जेणेकरून आमच्या जमिनी पुन्हा आम्ही विकण्यासाठी देऊ. माझी या निमित्ताने विनंती आहे आपल्याला की खारफुटीच्या ज्या जमिनीमध्ये ज्या कांदा नुकसान निघाले आहेत आमच्या शेतकऱ्यामध्ये, त्या विकसित करण्यासाठी, त्या काढण्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी. आणि मी पुन्हा विनंती करतोय की आम्ही स्थानिक आहोत, आम्हाला कुठल्याही धुलीचा, कुठल्याही प्रदूषण त्रास होत नाही. या लोकांनी आयुष्यभर विरोध केलाय आणि या रायगड जिल्ह्याचा नुकसान.
या रायगड जिल्ह्यामध्ये मी एक सामाजिक कार्यकर्ती आणि पर्यावरणीय अभ्यासक म्हणून गेली 35 वर्ष काम करते.
इथे JSWचं जे प्रदूषण आहे, साधं या हायवेवरून जाताना, ST मधून जाता येताना सुद्धा ज्या पद्धतीचं धुरकट वातावरण संपूर्ण वर्षभर असतं, ST इथून पास होताना कासूपासून वडखळपर्यंत येताना नाक दाबून ST मध्ये बसावं लागतं, अशी परिस्थिती आहे. आणि याच्यात ज्या उपाययोजना दिल्या आहेत की प्रदूषण नियंत्रण मंडळ याच्यावर उपाययोजना करणार आणि JSW ते करणार आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाची त्याच्यावर नजर आहे असं जर म्हटलं जातं, तर इतक्या वर्षात याच्यातला धुरकटपणा कणभर सुद्धा कमी झालेला नाही असं का?
एक एक लक्षात घ्या, बाकीच्यांनी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, त्यांना बोलू द्या.
प्रदूषण नियंत्रण मंडळ झोपलं आहे का? JSWचं इतकं प्रचंड प्रदूषण जे सामान्य माणसांना नजरेने दिसतं ते प्रदूषण नियंत्रण मंडळाला आणि शासनाला दिसत नाही का? पहिला मुद्दा हा. दुसरा, जेट्टीचं आता जे होणार एक्सपान्शन त्यामध्ये त्याची क्षमता वाढणार आहे आणि जवळपास त्यासाठी 41 लाख घनमीटर कॅपिटल ड्रेजिंग करावं लागणार आहे. आज जे ड्रेजिंग केलं जात आहे त्याचे किती दुष्परिणाम होत आहेत याचा कोणताही शास्त्रीय शुद्ध अभ्यास करण्यात आलेला नाही. त्या ड्रेजिंगमुळे जी खचतं आहे आजूबाजूचे किनारे, मासेमारीला त्यामुळे अडचण होते आहे, बोटी जाऊ शकत नाही मच्छीमारांच्या, माशाच्या प्रमाणावर त्याचा परिणाम झालेला आहे, शेतीवर परिणाम झालेला आहे. मगाशी जे प्लांटचं विस्तारीकरणाचा मुद्दा होता त्या विस्तारीकरणामध्ये हा धोका अजून वाढणार आहे, कारण शेती नासती आहे आणि शेतीवर आणि मच्छीमारीवर जर परिणाम होणार असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात रोजगार बुडतोय हे लक्षात घ्या.
वेळ हो, माईक घ्या, तो माईक काढून घ्या, माईक काढून घ्या, माईक कशाला देतात, बोलू द्या बोलणाऱ्याला.
तेव्हा या नाही त्यांचा माझा नाही, त्यांचा घ्यायला सांगतात, माझा काढू नका. तेव्हा रोजगारावर मोठ्या प्रमाणावर परिणाम होतोय आणि या जेटीच्या विस्ताराकरणातून फक्त 250 रोजगार वाढणार आहेत. 250 रोजगार वाढून नुकसान किती, लाभहानीचं गणित कोणी मांडणार की नाही? पाणी अंबा नदीतून उचललं जाणार आहे, नाही पुढचं का घ्यायचं?
चला पुढचं घ्या, पुढचं घ्या, चला पुढचा मुद्दा घ्या.
पाणी अंबा नदीतून उचललं जाणार आहे, ते जितकं उचललं जाईल तासाला घनमीटर 1.5 पटीने वाढवताय तुम्ही. एवढं पाणी उचललं गेलं, एवढं तुमच्या अहवालावरच बोलतेय मी, 1.5 पट पाणी जर जास्त उचललं जाणार असेल अंबा नदीतून तर असंतुलनाचा मुद्दा आहे, त्याचं काय करायचं?
मॅडम मुद्दे मुद्दे मुद्देसूद घ्यावा, मुद्देसूद घ्या. चला पुढं, चला पुढचं घ्या, पुढचं घ्या.
तेव्हा नाही. आणि CRZचा सुद्धा नियमांचा भंग होतो आहे.
आपलं लेखी निवेदन द्यावं.
नाही, लेखी निवेदन तर देणारच आहोत, पण इथे असलेल्या सर्व समाजाला एक शेवटची विनंती आहे, आपण ज्या भूमीवर उभे आहोत ती भूमी इथल्या समाजाने त्यांच्या पूर्वजांनी पिढ्या पिढ्यांनी कष्ट करून तयार केलेली जमीन आहे.
चला पुढचं घ्या, त्यांच्याशी बोला. घ्या, पुढचं घ्या. शेवटचे 10 मिनिटं राहिलेले, चला लवकर.
ती जमीन JSW खेचून घेणार असेल तर ते अजिबात सहन केलं जाणार नाही. आणि त्या प्रकारचं प्रदूषण जर चालू राहणार असेल तर विनाश जास्त आहे, हानी जास्त आहे आणि लाभ कमी आहे, याचा विचार करायला हवा.
चला
ज्याला परतीची वाट नाही असा विनाश हवा की विकास हवा याचा विचार करण्याची गरज आहे.
चला, पुढचं घ्या. पुढचं कोण बोलणार आहे? बोलणार आहे का? चला, चालू करा पुढचा मुद्दा.
आणि रायगड जिल्ह्यातील एक नागरिक म्हणून मी हे कळकळीने मांडण्याचा प्रयत्न करते.
साहेब, लोक काय? संगीता राजेश पाटील यांनी नॅशनल ग्रीन ट्रिब्युनल इकडे.